दिंडोरी पोलीस ॲक्शन मोडवर, दहशत पसरवणाऱ्या दोन युवकांवर कारवाई. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. सध्या नाशिक जिल्हा म्हणजे कायद्याचा बालेकिल्ला या वाक्याने गुन्हेगारांच्या छातीत धडकी भरवली आहे. शहराबरोबरच नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी देखील सर्व पोलीस ठाण्यांना सतर्क करत कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. मग दिंडोरी पोलीस स्टेशन तरी मागे कसे राहणार? दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी तालुक्यातील आंबेगण येथे हातात कोयते घेऊन दहशत पसरवणाऱ्या दोन युवकांना चांगलीच अद्दल घडवली आहे. पोलीस खाक्या दाखवून कायदा काय असतो याची जाणीव करून दिली आणि शेवटी त्यांच्याकडूनही वदवून घेतले की कायद्याचा बालेकिल्ला म्हणजेच नाशिक जिल्हा. दिंडोरी तालुक्यातील आंबेगण येथील लखन देवीदास कोतवाल वय 22 वर्ष, शिवाजी हिरामण पागे वय 23 वर्ष यांनी आंबेगण गावात सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आरोपींनी स्वतःच्या कब्जात बेकायदेशीर प्राणघातक शस्त्र लोखंडी कोयता व तलवार, चैन, स्प्रॉकेट हातात घेऊन मोठमोठ्याने आरडाओरड करून परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर दहशत निर्माण करून सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करत असल्याची तक्रार दिंडोरी पोलीस स्टेशन येथे दाखल झाली होती. याबाबत सविस्तर माहिती दिंडोरीचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी घेतली. तात्काळ संबंधित युवकांना घटनास्थळावरून ताब्यात घेतले. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी आपल्याकडून झालेला गुन्हा मान्य करत नाशिक जिल्हा हा कायद्याचाच बालेकिल्ला असल्याचे मत व्यक्त केले. दिंडोरी पोलीस ठाण्यात सदर दोन्ही युवकांवर गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत जिल्हा दंडाधिकारी नाशिक यांचे प्रतिबंधक आदेशाचे उल्लंघन केले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार व साबळे करीत आहेत.
नाशिक ग्रामीण पोलीस गुन्हेगाराच्या विरोधात सध्या मोहीम सुरू केलेली आहे.
रुको जरा, सबर करो.
नाशिक जिल्हा, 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 नाशिक जिल्हा,
कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला.
नाशिक जिल्हा, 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 नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला. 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 कायद्याचा बालेकिल्ला.